Santosh Deshmukh यांच्या हत्येला आज 3 महिने पूर्ण झालेत. अद्याप देखील या प्रकरणातील काही आरोपी बाहेर आहेत, police त्यांचा शोध घेत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर पुण्याच्या बारामतीमध्ये, जिला की राजकारणाची पंढरी समजली जाते, या राजकारणाच्या पंढरीमध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य असा निषेध मोर्चा काढण्यात आलाय. आणि या मोर्चाला विशेष करून Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh, Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी देशमुख आणि त्यांची 2 मुलं उपस्थित होते. बारामतीमधील कसबा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातून सुरू झालेला हा मोर्चा भिगवण चौकातून तीन हत्ती चौकामध्ये दाखल झाला आणि या ठिकाणी या मोर्चाचा समारोप झाला. याच ठिकाणी Dhananjay Deshmukh हे अत्यंत भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यावेळी या कार्यक्रमाचा समारोप झाला त्यावेळी Dhananjay Deshmukh यांना अश्रू अनावर झाले. अखंड लोटलेला जनसागर पाहून Dhananjay Deshmukh हे भावूक झाले. खरं तर आज Dhananjay Deshmukh यांचा वाढदिवस आहे, मात्र आपल्या बंधूच्या जाण्यानं आपला कायमचा आनंद हरवला गेला असल्याची प्रतिक्रियाही माध्यमांना Dhananjay Deshmukh यांनी दिली. आणि याच दरम्यान उपस्थित मंचावरती Dhananjay Deshmukh हे ढसाढसा रडले. Dhananjay Deshmukh यांना सावरण्याचा प्रयत्न उपस्थित मंचावरील लोकांनी केला. यानंतर Dhananjay Deshmukh हे आपले बंधू स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या फोटोच्या पुढे नतमस्तक झाले आणि त्या ठिकाणावरून त्यांना वंदन करून Dhananjay Deshmukh हे मंचावरून खाली उतरले. मात्र हा भावूक क्षण जो आहे तो अनेकांना या ठिकाणी रडवून गेला.